फॅन म्हणजे माझा देवच आहे, कारण त्यांचा सपोर्ट.
शिंगणापूरला जाणार का तुम्ही परत कावड असल्यानंतर त्यावेळेस?
म्हणजे मला जीव देणारा माणूस आहे, कारण साथ लय शेवटपर्यंत दिली पेढे. माझ्या बहिणी पाचशेच्या पाचशे चांगले आहेत, मला समजून घेतात, मला जीव लावतात. उलट त्यांना अख्खे मित्र अख्खे सपोर्ट अख्ख्यांचा आहे.
होय. आणि
जिद्द पाहिजे, पावर पाहिजे, हे करायचंय, हे करायचं म्हणजेच करायचं. नमः शिवाय पप्पा.
हा, त्यावेळेस मुंगी
मी पहिलं खंडोबाला गेलो, नंतर गणपती बाप्पांना, नंतर आईमरे माता, नंतर शिंगणापूर, नंतर सोमेश्वर. म्हणजे त्यांनी मला सपोर्ट केला, माझ्या एवढं प्रेम केलं, प्रेम केलं, त्यांचं मनापासून आभार.
बिग बॉसचा प्रवास कसा होता?
परवा आधी मला वाटलं आपल्या गरीब सारख्या मुलाला, खेडेगावाच्या मुलाला, गरीबाला समजून घेतील का नाही, पण नंतर घेतलं.
तुम्हाला बिग बॉसच्या प्रवासामधलं बाबा आवडती व्यक्ती किंवा त्यांनी सहकार्य केलेलं कोण आहे?
चेडे दादा.
त्याबद्दल काय तुमचं म्हणणं काय बाबा, कसा माणूस आहे?
जीवाला जीव देणारा माणूस आहे, कारण साथ लय शेवटपर्यंत दिली पेढे.
प्रेक्षकांनी तुम्हाला सहकार्य केलं त्याचं तुम्हाला कसं सोनं केलं?
अख्ख्या महाराष्ट्राने मला सपोर्ट केला, माझ्या एवढं प्रेम केलं, प्रेम केलं, त्यांचं मनापासून आभार.
फॅन फॉलोअरला काय सांगू शकता तुम्ही बाबा?
फॅन म्हणजे माझा देवच आहे, कारण त्यांचा सपोर्ट.
आई मरी महात्माचा असेल, हर हर महादेव असते, शंभूचे दैवत, त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला. तुम्ही आल्यानंतर कुठे कुठे गेलता?
मी पहिलं खंडोबाला गेलो, नंतर गणपती बाप्पांना, नंतर आईमरे माता, नंतर शिंगणापूर, नंतर सोमेश्वर, म्हणजे अख्ख्यांना भेटलो.
तुम्ही आता मोठा स्टार झालाय, तुम्ही शनी शिंगणापूरला जाणार का परत ज्यावेळेस कावड असेल त्यावेळेस? शनी शिंगणापूरला जाणार का तुम्ही परत कावड असल्यानंतर त्यावेळेस?
म्हणजे मला टाइम नसला ना, टाइम काढून बी जाईन, कारण माझं ओम नमः नमः शिवाय पप्पा.
हा, त्यावेळेस मुंगी घाटा चढाय असतो त्यावेळेस जाणार का तुम्ही?
हो.
हा, तुम्हाला ते आवड आहे, देव आपा बाप्पा आपले जे जाणार तुम्ही त्याच्यात?
हो.
हा.
अख्खे मित्र अख्खे सपोर्ट अख्ख्यांचा आहे.
होय. आणि
जिद्द पाहिजे, पावर पाहिजे, हे करायचंय, हे करायचं म्हणजेच करायचं. आई मुळे माताचा आशीर्वाद आहे आपल्याला. तुम्ही पुढे चला, तुम्हाला शुभेच्छा आहे भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घराचं काम चाललंय आता कसं वाटतं तुम्हाला?
बरोबर.
आप्पांबद्दल, तुमच्या बहिणींबद्दल थोडं सांगा.
माझ्या बहिणी पाचशेच्या पाचशे चांगले आहेत, मला समजून घेतात, मला जीव लावतात. उलट त्यांना वाटतंय की सूरज अजून मोठा होईल.
आता.